रोहित आणि अमृता, पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. अ, कसे आहात? कारण महिन्याभरानंतर दिवाळीनंतर आज आपण भेटतोय. कशी गेली दिवाळी आणि कसं चालू आहे शूट?
मस्त मज्जेत गेली दिवाळी, खूप छान गेली दिवाळी. शूट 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 पण छान चालू आहे.
नाही नाही, कमाल कमाल, दिवाळी खूप कमाल आणि शूट पण खूप भारी चालू आहे.
बरं, अ, अमृताची डॅशिंग एंट्री झालेली आहे, ती आता तिचं वेगळंच रूप पाहायला मिळतं प्रेक्षकांना. जेव्हा हा ट्रॅक चेंज झाला तेव्हा पहिलं रिएक्शन तुमची काय होती? कारण कसं असणार, वेगळं काय घडणार हे सगळंच गुपित होतं.
ट्रॅक चेंज झाला म्हणण्यापेक्षा अ, याच हा ट्रॅक आधीपासून माहिती होता, कारण तिचं स्वप्नच होतं अक्षराचं की तिला I P S अधिकारी व्- व्हायचं आहे. तिच्या बाबांचंही स्वप्न होतं. अ, माझं म, जेव्हा मला कळलं, म्हणजे माझी अ, मध्यंतरी तुम्ही एपिसोड बघत असाल तर माझी स्मृती गेली होती आणि त्यानंतर माझी जेव्हा स्मृती परत आली नंतर मला कळलं की अ, हिला I P S अधिकारी व्हायचं आहे आणि मग मी त्याच्यासाठी धडपड करत होतो आणि अ, मग मी त्यासाठी प्रयत्न केले आणि मग तिचेही प्रयत्न, अक्षराचे प्रयत्न आणि त्याच्यातून सगळं ते यश संपादन करून ती शेवटी I P S अधिकारी झाली. तर अ, ती जी सगळी जर्नी होती त्या जर्नीमध्ये खूप मला शूट करायला किंवा काम करायला खूप मजा आली. म्हणजे अ, जवळपास मला असं वाटलं की आपल्यातलीच एखादी मैत्रीण, म्हणजे माझीच कोणतरी एखादी मैत्रीण ही खरोखर I P S अधिकाऱ्याची तयारी करते आणि मी तिला सपोर्ट करतोय की काय, असं मला फील होत होतं. पण खरंच मला तो सगळा जो जो काही I P S अधिकारी होईपर्यंतचा जो काही ड्रामा होता किंवा जो सिक्वेन्स होता तो शूट करायला खूप मजा आली मला.
अमृता?
अर्थातच I P S मी होणार आहे हे माझं अगदीच लहान असल्यापासूनचं, म्हणजे गोपाळ म्हणजे माझ्या वडिलांचंच स्वप्न होतं. सो माझ्यासाठी अ, हे काही असं नवीन स्वप्न नव्हतं. ते लहानपणापासून बघितलेलं स्वप्न अचीव करण्याच्या मुमेंटपर्यंत येऊन ते अचीव होणं हेच सगळ्यात मोठं हर्डल्स, म्हणजे ज्या हर्डल्समधून मी गेले आणि अ, सगळ्यांनीच म्हणजे माझ्या सगळ्या कुटुंबाने माझी साथ देत मी I P S officer झाले. हे अ, खरंच खूप कमी जणींना मला असं वाटतं अनुभवायला मिळत असेल. फॅमिलीची साथ असेल तर आपण काहीही करू शकतो आणि फॅमिलीबरोबरच म्हणजे फॅमिलीत नवरा पण येतो, पण एस्पेशली मी का सांगते, नवऱ्याची साथ असणं अ, हे खूप एक मोलाची मोलाचं कॉन्ट्रीब्युशन असतं एका स्त्रीच्या आयुष्यात, जेव्हा अ, आपल्याला नवरा सपोर्ट करतो. म्हणजे मला असं वाटतं की एक फॅमिली एकीकडे आणि नवरा एकीकडे असं असेल तरी ती बाई किंवा ती स्त्री अ, सगळं अचीव करू शकते. आणि मला माझ्या पाठीमागे तर अख्खं सूर्यवंशी कुटुंब, म्हणजे माझी माझ्या सासूबाईंपासून आत्या, अ, माझा नवरा हे सगळेच होते. त्यामुळे I P S officer तर मी होणारच होते. पण अ, एक जस्ट मी अमृता म्हणून जर विचार केला, I P S officer मला प्ले करताना काय काय गोष्टींचा विचार करायला लागला. मला असं वाटतं की I P S officer ही म्हणजे फक्त तीन जेवढे सोपे शब्द आहेत त्यापेक्षा खूप कठीण त्याच्या जबाबदाऱ्या आहेत. म्हणजे आपण समाजात एक नॉर्मल नागरिक म्हणून बघणं समाजाकडे आणि रिस्पॉन्सिबिलिटीनी बघणं ह्यात खूप फरक आहे. आणि I P S ऑफिसर्सना त्यांची duty twenty four by seven निभावावी लागते. सो हे खूप कठीण काम आहे खरं तर. सो त्या सगळ्यांना, म्हणजे जे आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या सगळ्यांसाठी तत्पर असतात, जे आपली सेवा करतात, ज्यांच्यामुळे आपण उभे आहोत, सेफ आहोत, त्या सगळ्यांना माझं सल्यूट. आणि मला खरंच छान वाटतंय. मला हा रोल करताना खूप छान का वाटलं क- वाटतंय कारण मी कुठेतरी अशीच शिस्तप्रिय आणि अ, म्हणजे म, सामाजिक अ, गोष्टींची किंवा एक जबाबदार नागरिक म्हणून काही गोष्टींची आपोआप म्हणजे पहिल्यापासूनच जाण आहे. त्यामुळे मला हे करताना खूप छान वाटतंय की एक शिस्त, एक अ, वेळेची पंक्च्युअलिटी किंवा जबाबदाऱ्यांची जाणीव, हे सगळंच मला स्क्रीन पुढे एक्सप्रेस करता येतंय, मांडता येतंय. सो मला मजा आली आहे, मला मजा येते.
नक्कीच वर्दी घातल्यानंतर एक जिम्मेदारीसुद्धा येते. सो
हो, ॲब्सोल्युटली. म्हणजे खरंच ते वर्दीचं प्रेशर असतं, म्हणजे हेल्दी प्रेशर म्हणू शकतो आपण. प्रेशर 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 म्हणजे का का आता सगळ्यांचीच जबाबदारी आपल्या खांद्यावर. म्हणजे एका स्त्रीला एक सून म्हणून, एक अ, मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून, एक बायको म्हणून जेवढ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, त्याहीपेक्षा म्हणजे ती बॉर्डर क्रॉस करून आपण समाजासाठी जेव्हा काहीतरी करण्यासाठी उभे राहतो तेव्हा ती सगळ्यात मोठी कठीण गोष्ट असते. आणि ती जबाबदारी माझ्या कान खांद्यावर आहे असं मला वाटतं. आणि मला अ, वर्दीनी एक ताकद मिळते नाही म्हटलं तरी, आणि एक कठोरपणा आप आपोआपच येतो. म्हणजे मी मी जेव्हा जेवढं नोटीस केलंय किंवा मला असं वाटतं या सगळ्यांनीच जेवढं नोटीस केलंय, मी वर्दीत जेव्हा जेव्हा बोल बोलत असते किंवा मी जेव्हा जेव्हा फिरत असते तेव्हा माझ्यात एक तो वर्दीतला ऑरा बरोबर असतो माझ्या आणि तो घेऊन मी चालत असते. जेव्हा मी साडीत येते तेव्हा मी पुन्हा माझी नॉर्मल ती अ, थोडी रडूबाई आणि सगळ्या सेंटिमेंटल अक्षरा, प्रेमळ अक्षरा अशी मला दिसते. सो मला हे खूप छान वाटले माझे दोन फ्लेवर बघताना.
बरं रोहित, तुझ्या या लाईफ जर्नीमध्ये अ, तुझ्या असे कोण ओळखीत आहेत का ज्यांना I P S officer व्हायचं आहे आणि ते अ, आता झालेत किंवा या प्रोसेसमध्ये आहेत? सो
I P S अधिकारी व्हायचं आहे असं नाही, पण अ, माझा म्हणजे माझा एक मित्रच आहे जो पोलीस आहे आणि माझे रिलेटिव्हसुद्धा आहे. म्हणजे माझ्या काकाचा मुलगा आहे, माझे एक चुलत काका आहे जे पोलीसमध्ये होते, म्हणजे ते रिटायर्ड झाले. माझ्या काकाचा मुलगा तो स्वतः पोलीस आहे. अ, कारण I P S अधिकारी नाही, पण त्या दोघांचे स्वप्न होतं की त्यांना पोलीस व्हायचं आणि त्या दोघांची मेहनत मी कॉलेज लाईफपासून, त्यांच्या कॉलेज लाईफपासून बघत आलो की त्यांनी किती मेहनत घेतली आहे. तर मला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अ, पोलीस अधिकारी बन बनणं या सगळ्या गोष्टी मी जवळपास जवळून बघितल्या आहेत. त्यासाठी काय मेहनत लागते किंवा त्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात, या सगळ्या गोष्टी मी अ, बघितल्यात. तर अ, त्याच्यामुळे जेव्हा आम्ही हा सगळा सिक्वेन्स शूट करत होतो अ, तर तेव्हा त्या सगळ्या गोष्टी कुठेतरी डोक्यात होत्या की बाबा हे हे करताना आपल्याला खूप तेवढी केवढी मेहनत घ्यावी लागते हे मला माहिती असल्यामुळे मला त्याचा खूप फायदा झाला.
बरं, अ, एक फनी क्वेश्चन आहे की आपल्याला ना की काहीतरी आपण केलंय छोटंसं, अशी एखादी चूक केली की आपल्याला लहानपणी किंवा असं असतं ना की अ, पोलीस पकडून घेऊन जाणार किंवा मोठं झाल्यावरती काहीतरी चूक केली की आता पोलिसांची भीती वाटते, असं कधी काही घडलंय का?
मला मला पोलिसांची प्रचंड भीती वाटते. म्हणजे आत- वाटतेच. म्हणजे मी शौर्याच्या वयाचे जेव्हा होते तेव्हापासून ते आत्ता आत्तापर्यंत सुद्धा मला माहित नाही, मला वर्दीची वर्दी बघितली ना, मला हवालदार असू दे, ट्रॅफिक पोलीस असू देत, मला कोणाकडे बघितलं तरी प्रचंड प्रचंड भीती वाटते. म्हणजे मी अजून वेगळ्या शब्दात एक्सप्रेस केलं असतं, पण मला खूप भीती वाटते. मला माहित नाही का, पण असं वाटतं ते मला येऊन पकडून घेऊन जातील आणि ते कुठलेही प्रश्न विचारायला लागले की मी संपते. मला असं वाटतं आता मला ते अरेस्ट करणार. मला माहित नाही, एक भीती बसले का माहित नाही. असं काही घटना घडल्या नव्हत्या लहान लहान असताना, पण एक बघून पोलीस अ, जेलमध्ये टाकतात एवढंच माहिती होतं. एवढ्यात प्रोसेस एवढंच झालं ते. त्यामुळे आत्तापर्यंतही मला थोडंसं असं कोणी वर्दीतनं फिरत असेल तरी दडपण येतंय, माहित नाही का. फनी आहे हे. <laughs>
रोहित?
नाही, मला अशी कधी भीती वाटली नाही, कारण मी मगाशी म्हणलं तसंच की माझ्या मित्राला किंवा माझा जो चुलत भाऊ आहे त्याला मी बघितलं या सगळ्याची तयारी करताना. आणि घरची अशी शिकवण आहे की पोलीस हा आपला कधी मी पोलीस हा आपला नेहमी मित्रच असतो. म्हणजे त्यामुळे आपण जर काय काही चुकीच्या गोष्टी केल्या नसतील तर त्यांना घाबरायची काही गरज नसते, कारण ते आपल्या संर संरक्षणासाठी आपल्या मदतीसाठी तिकडे उभे असतात. त्यामुळे मला अशी कधी भीती वाटली नाही की बाबा मी हे काय केलं किंवा हे मला कधी पकडून घेऊन जातील. उलट माझं असं असतं की त्यांना बघितलं की अरे अरे वा, किती मला खूप बरं वाटतं की बाबा ह्यांच्यामुळे आपण जे काही सुरक्षित आहोत, तर ही जी लोकं आहेत त्यांच्यामुळे आपण आत्ता सुरक्षित आहोत. म्हणजे आत्ता म्हणजे आपण सुरक्षितपणे या आपल्या सगळीकडे देशात किंवा सगळीकडे फिरू शकतो. तर मला त्यांची कधी भीती वाटली नाही. मला उलट ते नेहमी मित्रासारखेच वाटतात.
अ, बरं, सुंदरला अक्षराचा कुठला रूप आवडतो, वर्दीतला की साडीतला?
मला ॲक्च्युली तिचं तिचे म्हणजे अक्षराचे दोन्ही रूपं आवडतात. म्हणजे साडी साडीतली प्रेमळ अक्षरा आणि वर्दीतली एक काय बोलतो ते आपण कठोर आणि कर्तव्यनिष्ठ अक्षर, ह्या दोन्ही यांनी याची दोन्ही रूपं मला तिची आवडतात.
मला thank you Rohit. मला काय, मला पण विचारतोस का?
नाही, तुला कॉम्प्लिमेंट दिले त्याने तर.
मला काय आवडतं नाही.
तर नाही, मी कॉम्प्लिमेंट दिली आहे ते तुला विचार, तुला कसं वाटतंय असं नाही, पण खरंच आहे.
आ मस्त वाटलं मला ऐकून. Thank you.
पण म्हणजे मी तिला बोलूनही दाखवतो की जशी म्हण म्हणाली तसं मगाशी जेव्हा ती साडी नेसून जेव्हा घरात घर आपण एक बोलतो ना, स्त्रिया जेव्हा एखादी स्त्री नोकरीला जाते तेव्हा ती एक आपण प्रत्येक जणच आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा एक अभिनयच करत असतो किंवा नाटकच करत असतो. आणि जसं की स्त्री जेव्हा कामावरती जाते एखाद्या, तेव्हा तिचं एक वेगळं कॅरेक्टर असतं आणि तीच स्त्री जेव्हा घरी येते, जेव्हा ती गृहिणी असते तेव्हा तिचं एक वेगळं कॅरेक्टर असतं. तशीच अमृता आहे, म्हणजे अक्षरा सांगेन मी, जेव्हा अक्षरा घरी असते, घरातल्यांची किंवा सूर्यवंशी फॅमिली जेव्हा काळजी घेते तेव्हा ती एक प्रेमळ तितकी सा सगळ्यांना समजून घेणारी, असं तिचं ती कॅरेक्टर खूप चांगल्या पद्धतीने प्ले करते. आणि जेव्हा तीच अक्षरा जेव्हा वर्दी घालते तेव्हाच ती एक कायद्याच्या का चौकटीत बांधून ठेवलेले नियम फॉलो करणारी, कर्तव्यदक्ष, मग तिथे ती कधी नात्यांची गय करत नाही, म्हणजे जे चूक आहे ते चूक आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे, असं सगळं सांभाळून ते ती काम करते. तर मला खरंच तिची दोन्ही रूपं बघायला खूप आवडतात आणि ती खूप चांगल्या पद्धतीने ते निभावते पण.
नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा ते आवडतच आहे.
Thank you.
आणि इवन
मला फक्त या नोटवर एक गोष्ट शेअर करावीशी वाटते की जेव्हा मी वर्दीत नसते आणि जेव्हा मी घरी असते तेव्हा कुठेतरी मला असं वाटतं की वर्दीतले जे जो तो कठोरपणा आहे, म्हणजे इतका अभ्यास करून इतकं ट्रेनिंग घेतल्यानंतर जेव्हा वर्दी चढते आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डील्स करावे लागतात, कोणाला अरेस्ट करायचं आहे, कोणी खूप अ, भयंकर गुन्हे केलेत आणि त्या गुन्हेगारांना हँडल करता करता जेव्हा घरच्या मेंबर्सना हँडल करावं लागतं तेव्हा कुठेतरी तो कठोरपणा येत नाहीये ना थोडासा, हे मला सतत चेक करावं लागतं. कारण बऱ्याचदा असं होतं की मी अ, मध्यंतरी मला थोडंसं असं जाणवलं होतं की माझा तो कठोरपणा अ, घरच्यांबरोबर डील करताना पण येतोय. पण हे मला खूप छान, मी मुद्दाम शेअर करते ही गोष्ट की असंच कदाचित वर्दीवाल्या लोकांना जेव्हा ते आपल्या घरी घरचं फॅमिली लाईफ जगत असतील तेव्हाही होत असतील अनावधानाने त्यांच्याकडनं या गोष्टी. पण अ, घरच्या लोकांनी फार मनावर घेऊ नयेत, त्यांना माफ करावं. <laughs>